सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 अशासकीय विधेयक महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 49 यात आणखीन सुधारणा करता जे विधेयक मी या ठिकाणी सादर केलंय त्याच्यावर बोलण्याकरता मी आत्ता उभा आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, हे विधेयक 2019 सालापासून मी सदनामध्ये सातत्याने मांडत होतो, परंतु गेल्या काही वर्षामध्ये अशासकीय विधेयकावर चर्चा फार अभावाने झाली. आज ती खरं तर पहिल्यांदाच होते, त्याच्याबद्दल विधानसभा अध्यक्षांना धन्यवाद देतोच. माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार ज्यांनी याचा सातत्याने आग्रह धरला त्यांनाही मी मनापासून या बाबीकरता धन्यवाद देतोय. सुधीरभाऊंनी अत्यंत विस्तृतपणे हा विषय मांडलाय. हे खरंच आहे की राज्यामधली पवित्र ठिकाणं असतात, त्या पवित्र ठिकाणात सुद्धा आपण गेल्यानंतर आपल्याला आढळतं की अनेक लोक त्या ठिकाणी त्यांचा दारू पिण्याचा कार्यक्रम चालू असतो. मग रायगडासारखा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली स्वराज्याची राजधानी असेल किंवा मंदिराचा परिसर असेल, कारण मी आमदार म्हणून काम करायला सुरुवात केल्यानंतर मुंबईसारख्या शहरामध्ये लोकांचे जे अनेक प्रश्न होते त्यातला एक प्रश्न माझ्यासमोर हा मांडला गेला की मुंबईसारख्या शहरामध्ये बाग बगीचे असतील, मैदान असतील, अशा सर्व सार्वजनिक ठिकाणी दारू पिण्याचा कार्यक्रम दुपारी, सकाळी, रात्री हा चालू असतो. पोलिसांकडे तक्रार केली, तक्रार केल्यानंतर पोलीस म्हणतात आम्ही कारवाई करतो, पण सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणं, धांगडधिंगा घालणं तर पुढची गोष्ट आहे, पण सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करायला सुद्धा खरं कायद्याने बंदी आहे. पण आत्ता जो विद्यमान कायदा आहे हा कायदा म्हणजे दात नसलेल्या कायद्यासारखी त्याची अवस्था आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या भाषेत बोलायचं तर हा बेलेबल ऑफेन्स आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे होतं असं की बागा असतील, प्लेग्राऊंड असतील, अशा ठिकाणी संध्याकाळी 6 नंतर महिला, चांगली लोक जाणं बंद करतात, कारण त्या ठिकाणी कोणीतरी दारूची एखादी बाटली घेऊन बसलेला असतो. पोलिसांचा कॉल येईपर्यंत त्या ठिकाणून निघून जातात. त्यांना अटक केली तर त्या ठिकाणी परत त्यांना तात्काळ बेल मिळतो आणि त्या ठिकाणी ते परत आपल्या कामाला सुरुवात करतात. दारूची दुकानं अधिकृत, या दारूच्या दुकानाच्या बाबतीत 10 वाजता ती बंद करायचा नियम आहे, पण मुंबई शहरामध्ये मी अनेक ठिकाणी पाहतो, माझ्या मतदारसंघात पाहतो की 10 वाजता दुकान बंद होतं, पण तिथेच दारू विकत घ्यायची आणि 10 नंतर दारूच्या दुकानाच्या बाहेर बसायचं आणि त्या ठिकाणी मद्यपान करायचं, मग रात्री 11, 12, 1, 2 वाजेपर्यंत. आणि मी म्हटल्याप्रमाणे हा कायदा जो आहे या सार्वजनिक ठिकाणच्या मद्यपानाला प्रतिबंध करणारा कायदा, ज्याच्यामुळे समाजातल्या महिलांना त्रास होतो, सर्वसामान्य लोकांना त्रास होतो. ज्या सार्वजनिक जागेचा उपयोग सार्वजनिक उपक्रमांकरता करायचा आहे, बागेत जाऊन आनंद घेण्याकरता बसायचं आहे, त्या ठिकाणी खेळण्याकरता मैदान वापरायचं आहे, या ठिकाणी अंमली पदार्थ असतील, सार्वजनिक ठिकाणी दारू पिणं असेल, हे प्रकार राजरोस घडतात आणि याला पोलीस पायबंद घालू शकत नाहीत. याचं एक कारण मी म्हटल्याप्रमाणे कायदा कमकुवत आहे आणि हा कायदा अधिक सशक्त करावा याच्या मागे आणखीन एक माझा उद्देश आहे. कारण पोलीस आम्हाला हे सांगतात की अशा प्रकारे कृत्य करणारे जे लोक आहेत ते पोलिसांच्या भाषेत सांगायचं तर या विषयापुरते हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत, हे वारंवार येतात आणि त्यामुळे यांना एक सक्तीचा दंड बसण्याची आवश्यकता आहे. जसं माननीय सुधीर भाऊ बोलले, दारू पिणं न पिणं ज्याचा ज्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो काही नैतिक अनैतिक या दृष्टिकोनातून सुद्धा बघण्याची आवश्यकता नाहीये. पण सार्वजनिक ठिकाणी दारू पिणं याला बंदी आहे, पण ती बंदी कडक पद्धतीने अंमलात आणली गेली पाहिजे आणि त्यामुळे या कायद्यामध्ये त्याची जी शिक्षा आहे ही शिक्षा अधिक कडक केली पाहिजे. जे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत, जे वारंवार या गुन्ह्यात सापडतात, त्यांना त्यातली अधिक कठोर शिक्षा करण्याची तरतूद ही कायद्यात केली पाहिजे. आणि पहिल्यांदा सुद्धा सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारी व्यक्ती सापडली तर तो गुन्हा सुद्धा बेलेबल असता कामा नये, नॉन बेलेबल असला पाहिजे, अशी माझी या कायद्यावरच्या चर्चेच्या द्वारे माननीय मंत्री महोदयांकडे मागणी आहे. आणि मला अपेक्षा आणि आशा आहे की माननीय मंत्री महोदय या संदर्भात सकारात्मक उत्तर देतील आणि या संदर्भातला कायदा, तिथली सुधारणा शासकीय माध्यमातून लवकरात लवकर सदनासमोर उपस्थित करतील अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.